नमस्कार मित्रांनो, आज आहे सतरा मे दोन हजार चोवीस शुक्रवार. तर मित्रांनो, आज दुपारनंतर पुढील दोन ते तीन या पंधरा जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस होणार आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. आपण स्क्रीनवर पाहू शकता, लातूर, निलंगा, धाराशिव, औसा, जालना, लातूर, जिंतूर, परभणी, नांदेड, हिंगोली या भागामध्ये वादळी वाऱ्यासह विजाच्या कडकडाटासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात देखील काही भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असले तर आपल्याला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या लोकेशनवरून पाहता तेही आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. कोकण पट्ट्यात पाहायचं झालं तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर या ठिकाणी देखील विजाच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे. मराठवाड्यात बीड बीड जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, तुळजापूर या ठिकाणी देखील दुपारनंतर काही भागात मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटत आहे.